नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सीपी ऑलराऊंडर ट्वेल्व या चॅनलमध्ये. आम्ही आज आपल्यासमोर एक नवीन कविता घेऊन आलो आहोत. त्याचे शीर्षक आहे
रिचार्ज. तुम्ही नेहमी रिचार्ज करताना मित्रांनो? अहो करायलाच पाहिजे की. अगदी इन्कमिंग कॉल्सपासून तुमच्या रोजच्या वापरातला डेटा पॅक जरी संपला तरी एक्स्ट्रा डेटा पॅक मारायला तुम्ही मागे पुढे बघत नाही. पण मी म्हणतो नातं रिचार्ज केलं तर? अहो बरोबर ऐकलं तुम्ही, कारण मोबाईलच्या वाढत्या अतिवापरामुळे आज आपलीच नाती आपल्यापासून दूर होत आहेत. पण तुम्ही कशाला घाबरताय? अहो आज आपण मोबाईलच्या रिचार्जसोबतच नातंसुद्धा रिचार्ज करणार आहोत. हो, सी पी ऑलराऊंडर ट्वेल्व तुमच्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल रिचार्जच्या सोबतच नात्यांचा रिचार्ज. आणि हो, या रिचार्जला पैशांची आवश्यकता नाही बरं का. आवश्यकता आहे ती त्याच प्रेमाची, त्याच विश्वासाची आणि त्याच आपुलकीची. kavitaricharj, कवी चिन्मय पारेख.
चला नातं रिचार्ज करूया. आपल्यातलं बोलणं संपलं असेल तर पुन्हा एकदा टॉक टाइम त्यात भरूया. मनामध्ये काही अडलं असेल तर त्या वाईट गोष्टींना फॉर्मॅट मारूया. चल ना आपलं नातं रिचार्ज करूया. प्रेमाचं नेट पॅक, समजुतीचं बॅलन्स, हृदयाचं व्हाउचर पुन्हा स्क्रॅच करूया. प्रेमाचं नेट पॅक, समजुतीचं बॅलन्स, हृदयाचं व्हाउचर पुन्हा स्क्रॅच करूया. चल ना आपलं नातं रिचार्ज करूया. माणूस म्हटलं तर चुकणारच ना, चुका तेवढ्या बाजूला सारूया. उतार चढाव ते विसरून सारे अंधारलेल्या आपल्या नात्यावर पुन्हा एकदा टॉर्च मारूया. चल ना आपलं नातं रिचार्ज करूया. आयुष्याची बॅटरी रोज लो होते. आयुष्याची बॅटरी रोज लो होते. पॉवर बँक तेवढं आपल्यातल्या विश्वासाला करूया. आयुष्याची बॅटरी रोज लो होते, ह्या पॉवर बँक तेवढं आपल्यातल्या विश्वासाला करूया. व्यक्ती तितक्या प्रकृतीचा नियम, पचलं तेवढं ठेवून बाकी इग्नोर मारूया. नसली रेंज कितीही तरी आपल्या जवळच्या नात्यांना तेवढं आवळून धरूया. चल ना आपलं नातं आपण रिचार्ज करूया. चल ना आपलं नातं रिचार्ज करूया.
सुसंवादाच्या सेल्फीज काढत रिलेशनमध्ये अंडरस्टँडिंग भरूया. म्हटलं ना, सुसंवादाच्या सेल्फीज काढत रिलेशनमध्ये अंडरस्टँडिंग भरूया. नव्या ताकदीने, नव्या उमेदीने निसटणारे हात पुन्हा घट्ट धरूया. नव्या ताकदीने, नव्या उमेदीने निसटणारे हात पुन्हा घट्ट धरूया. चल ना आपलं नातं रिचार्ज करूया. चल ना आपलं नातं रिचार्ज करूया.
कशी वाटली कविता? आवडली असेल तर लाईक करा. चॅनलला तुम्ही जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा. काही सजेशन्स द्यायचे असतील किंवा आपली प्रतिक्रिया व्यक्त करायची असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा. आवडल्यास आपल्या इतरत्र मित्रमंडळांना शेअर करा. धन्यवाद.